गणेशोत्सवाचा आजचा दुसरा दिवस आणि गणेशोत्सवासाठी पुण्यनगरी सजलेली आहे. उत्साह पाहण्यास मिळतोय. श्रीमंत दगडूशेठ हलवाई मंदिरात गणपती समोर आरती करण्यात येते. थेट जातोय.
दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयांची, सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती,
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव.
रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केसरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणते नूपुरे चरणी घागरया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर फणिवर बंधना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा
वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे,
सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव.